नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. Ujani धरणातून पाण्याचे आवर्तन सुरू करून सांगोला विधानसभा मतदारसंघातील बंधारे भरून द्यावेत, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला प्रतिनिधी. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उजनी धरण क्षेत्रात मागील आठवडाभरापासून जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे उजनीत पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा उपलब्ध झालाय. त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा, उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सुरू करून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी ते शेळवे दरम्यानचे बंधारे साठवून तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान असलेल्या उजनी धरणात सह्याद्री घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्यानं वाढत आहे. धरण आता शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेनं वाटचाल करू लागले. येत्या दोन दिवसात धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता वर्तवली जाते. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील काही भागांमध्ये पावसानं दडी मारल्यानं खरीप हंगामातील पिके पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. तसंच आणि गावांमधील पाणी पुरवठ्याच्या योजना बंद पडल्यात. त्यामुळे उजनी धरणाच्या मुख्य कालवा, उजवा आणि डावा कालवा यामधून शेतीसाठी पाण्याचं आवर्तन सुरू करून बंधारे साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. उजनी धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी सोडून सांगोला विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील पळशी, सुपली, उपरी, भंडीशेगाव, वाडीकुरोली, शेळवे, केसकरवाडी बंधारे भरून द्यावेत. तसेच अनेक गावांमधील पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्यासाठी तलाव साठवण तलाव भरून देण्याची मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. उजनी धरण उजवा कालवा लाभक्षेत्रातील गावतळी साठवण तलाव बंधारे या पाण्यानं भरून द्यावेत. भूगर्भातील पाणी वाढले तर त्याचा फायदा जनावरांसह नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे, असं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.